श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळीजण? आज मी बनवलं आहे स्वारींसाठी. ही एक धुमाळताई आहेत, त्यांची ऑर्डर आहे. तर हा ही बघा एक धोतर उपरणं असा लुक यावा. नेहमीच आपण शाल घालतो, काहीतरी वेगळं असावं, काहीतरी वेगळं कलर कॉम्बिनेशन असावं असा ड्रेस बनवला आहे. ही बनवली आहे टोपी बघा, वरती पूर्ण हातावर शिवलं, इथं तुम्हाला टाके दिसत असतील. पूर्ण हातावरती शिवाय जिथं म्हणजे जिथं चिटकवायला लागतं अशा ठिकाणी हातावर शिवते, राहिलेलं मशीनवरचं शिवलेलं काम असतं. हे उपरणं केलंय बघा, हे उपरणं आहे आणि हे धोतर आहे, ह्याला इथं वेलक्रो लावलंय. याची कसं नेसायचं याची एक व्हिडिओ आहे मागं, ती बघा. कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसतंय. हे कापड शालू असतो का नाही, शालू त्याचं आहे आणि हे ब्रोकेटचं कापड आहे, आतून अस्तर आहे. आता दुसरा ड्रेस घालून दाखवते. आता हे फरचं कापड आहे बघा, खूप सुंदर आहे. तसं बघायला गेलं तर माझ्या मूर्तीचा डोक्याचा घेर हा चार इंच आहे आणि माप ज्या ताईंचं आहे त्यांच्या डोक्याचा घेर तीन इंच आहे, त्यामुळे ही टोपी वरचेवर बसली आहे. पण जेव्हा तीन डोकं घेर असेल तेव्हा कान झाकले जातील. खूप सुंदर बघा केशरी कलर आहे. आवडलं तर नक्की स्क्रीनशॉट काढा. ह्याच्यामध्ये अजून दोन कलर आहेत. एक आहे खूप सुंदर असा ब्ल्यू कलर आकाशी आणि दुसरा कलर आहे तो पिंक कलर आहे. तरी हे तिन्ही कलर खूप छान आहेत, नक्की ऑर्डर करा. आता पुढचा ड्रेस घालून दाखवते. व्हाईट कलर, व्हाईट कलरचं वेल्वेट आहे बघा, सॉफ्ट, किती सॉफ्ट कापड आहे, तुम्हाला जवळून घेतल्यावर कळेल. प्रत्येक शालीला चांगल्या क्वालिटीचं अस्तर, वेलक्रो. प्रत्येक शाल ही आपली वेगळी असती, पहिल्यासारखी कुठलीच शाल वेगळी दिसणार नाही. प्रत्येकाला कलर कॉम्बिनेशन म्हणा, लेस, काहीतरी का विना वेगळं केलेलं असतं. आणि त्याच्यावरती ही बनवली आहे सुंदर अशी टोपी. टोपीलाही आतून पूर्ण अस्तर आहे आणि सारी खुश राहावी, सारी सुंदर दिसावी, प्रसन्न आहेच आहेत ऑलरेडी आणि अजून छान दिसावी म्हणून हा एक सुंदर खडा बसवलाय. खाली गोंड्याची लेस आहे. आता पुढचा ड्रेस घालते. आता सगळ्यांना आवडणारा हा मरून कलर आहे. मरून कलरला केलंय केशरी कॉम्बिनेशन, कॉम्बिनेशन, लेस, पॅटर्न. तुम्ही व्हिडिओ रोज बघाल तर तुम्हाला रोज वेगळं काहीतरी बघायला मिळेल. फेट्याचा हा वेगळा लुक, फेट्याला केलाय सुंदर असा हा सोटा, जो आजपर्यंत मी कधीही कुठंही कुठल्याही देवालयाच्या बाहेर वस्त्र मिळत असतील तिथं फेटे बघितले, तेही चिटकवलेले असतात. हे एकतर हातावर शिवलेले, मशीनवर शिवलेले सुंदर असं काम असलेला फेटा आहे, त्यातून आतून चांगल्या क्वालिटीचा अस्तर आणि सगळ्यात युनिक हे आणि हे कलर कॉम्बिनेशन. आवडलं तर नक्की ऑर्डर द्या. पुढचा ड्रेस आता घालून दाखवते.
माझा ध्यास रे, कैवल्याचे दान त्याचे, घेऊ त्याचे नाम रे, विश्वाचा विश्वास रे, स्वामी माझा ध्यास रे. कैवल्याचे नाव त्याचे, घेऊ त्याचे नाम रे, विश्वाचा विश्वास रे, स्वामी माझा ध्यास रे. स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. शंक होई रे मना, निर्भय होई रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरेंद्रगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विना काळ ना नेई त्याला, परलोकी ना भीती तयाला. उगाची भितोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा.